सभापती महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये 4 वैद्यकीय महाविद्यालय आहेत आणि एक नायर दंत महाविद्यालय आहे. तर सेठ गोवर्धनदास सुंदरदास वैद्यकीय जे महाविद्यालय आहे त्याच्यामध्ये 308 पदंही मंजूर आहेत, 73 भरलेली आहेत आणि 235 ही रिक्त आहेत. लोकमान्य टिळक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 230 पदं मंजूर आहेत, 72 भरलेली आहेत, 158 रिक्त आहेत. टोपीवाला राष्ट्रीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 183 पदं मंजूर आहेत, 52 भरलेली आहेत, 131 रिक्त आहेत. हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray वैद्यकीय महाविद्यालयामध्ये 68 पदं मंजूर आहेत, 17 भरलेली आहेत, 51 रिक्त आहेत. आणि नायर दंत महाविद्यालयामध्ये 32 पदं मंजूर आहेत, 20 भरलेली आहेत आणि रिक्त पदं 12 आहेत. अशी एकूण 821 पदांपैकी 587 पदं ही रिक्त आहेत. पण रिक्त पदांमध्ये महानगरपालिकेनं असा एक निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत MPSC through ही पदं भरली जात नाहीत तोपर्यंत 347 पदं ही कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर भरलेली आहेत. त्याच्यामध्ये सहाय्यक प्राध्यापक आहेत आणि त्या सहाय्यक प्राध्यापकांचं क्वालिफिकेशन देखील आपल्याला माहिती आहे, काही MD आहेत, काही MS आहेत. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये एक नियम जो आहे तो नॅशनल मेडिकल कौन्सिल जे आहे त्याचे नियम, म्हणजे माझ्यापेक्षा बंटी पाटील साहेब चांगलं सांगतील, त्याचे नियम दर 3 महिन्याने बदलतात आणि दर 3 महिन्यानं 4 महिन्याने हे नियम बदलले की ते बदललेले नियम शासनाच्या नियमामध्ये इन्क्लूड करण्यासाठी ती फाईल परत शासनाकडे येते आणि त्याच्यामध्ये 3 महिने जातात. तर या प्रश्नाच्या निमित्तानं अशा पद्धतीचे निर्देश आम्ही महानगरपालिकेला देतोय की शासनाकडनं ज्यावेळी नॅशनल मेडिकल कौन्सिलचे नियम बदलतील त्याचवेळी आपल्या शासनाचे देखील नियम हे नॅशनल मेडिकल कौन्सिलप्रमाणे झाले पाहिजेत. अशा पद्धतीचं बिल जरी आणावं लागलं तरी ते आपण सभागृहामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि जी रिक्त पदं आहेत ती MPSCला सांगून ताबडतोब भरता येतील का यासाठी देखील पाठपुरावा करतोय. परंतु आपण जी रिक्त पदं म्हणतोय की 528 रिक्त पदं आहेत, ती 558 रिक्त पदं जी आहेत त्यातली कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर 347 आपण भरलेली आहेत.